आपण पाहताय आपल्या हक्काचं न्यूज चॅनल Hutatma News, पत्रकारिता एक सामाजिक बांधिलकी. शाळा कॉलेजच्या नावावर जमते गट्टी पण शाळेला पडते सुट्टी. खटाव तालुक्याची शैक्षणिक पंढरी म्हणून ओळख असलेल्या वडूज शहरात आसपास असणाऱ्या खेड्यापाड्यातील अनेक शालेय विद्यार्थी व कॉलेजकुमार वर्गाची मोठी वर्दळ असते. परंतु चालू शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीच्या काळापासून या विद्यार्थ्यांची शिक्षणाबद्दल असणारी गोडी कमी होत चालली आहे, असेही प्रकर्षानं जाणवतंय. हे विद्यार्थी घरून शाळा कॉलेजच्या नावावर एसटीचा प्रवास करून वेळेवर शाळेचा बहाणा करून येतात, पण वेगवेगळ्या गावातून आलेल्या या विद्यार्थ्यांचा घोळका जमला की बसस्थानक परिसरातच घुटमळत राहतोय. एकंदरीत शालेय व कॉलेजच्या नावावर जमते गट्टी पण चालू शाळेला मात्र नित्य नियमानं पडते सुट्टी, असंच काहीसं चित्र सध्या वडूज शहरात पाहावयास मिळत आहे. हजारो शालेय विद्यार्थी वडूज शहरामध्ये माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण घेण्यासाठी ये जा करतात, पण काही होतकरू शिक्षणाची आवड व घरच्या परिस्थितीची जाण असणारे विद्यार्थी व विद्यार्थिनी सोडले तर इतर मुले व मुली शाळेच्या व कॉलेजच्या वेळेत बसस्थानक परिसरातच घुटमळत असतात. काही विद्यार्थी हे बसस्थानक परिसरात असणाऱ्या पानटपरी, हातगाडे यांच्यावर चहा पाणी नाश्ता, तर काही विद्यार्थी वडूज शहरात व परिसरात शालेय ड्रेस कोडवर फिरताना पाहावयास मिळत आहे. काही विद्यार्थी व विद्यार्थिनी या घरून शाळेत कॉलेजला जातो असे सांगतात, पण शाळेच्या वेळेत मात्र इतर ठिकाणी फिरत असतात. ही वस्तुस्थिती असून काही लहान शालेय विद्यार्थी व कॉलेज कुमार हे अनेक वेगवेगळ्या व्यसनांच्या अधीन होताना आढळतात. काही विद्यार्थी तंबाखू, गुटखा, मावा खात बस स्थानकातच दिसली जागा मार पिचकारी या अवस्थेत दिसतात, तर काही विद्यार्थी आजूबाजूला आडोसा करून चक्क सिगरेट ओढत असलेले पाहावयास मिळत आहे. काही मुले व मुली मैत्रिणीचा बर्थडे, भाऊचा बर्थडे करत हॉटेल, केक शॉपमध्ये पार्टीची मजा करत असतात. या शाळा बुडवणाऱ्या शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचा नित्यक्रम बनला असून शाळेच्या नावाखाली अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी शाळेच्या व कॉलेजच्या वेळेत बसस्थानक परिसरात या शहरात अन्य ठिकाणी फिरत असतात. या विद्यार्थी व विद्यार्थिनींना शाळेत कॉलेजला नेण्यासाठी प्रसंगी विविध शाळातील शिक्षक शिक्षिका यांनाही बसस्थानक परिसरात घिरट्या घालाव्या लागतात, परंतु त्यांनाही चकवा देत हे विद्यार्थी इतर ठिकाणी फिरत राहत असतात, हे मात्र खरं आहे. भावी पिढी घडवण्यासाठी पालकांनी सतर्कता बाळगण्याची गरज असून शाळा कॉलेजला न जाता वायफळ इतरत्र फिरत असणाऱ्या पाल्यांच्या पालकांनी वेळीच सावध होऊन आपलं पाल्य नक्की शिक्षणाच्या नावाखाली काय करतोय याकडे लक्ष दिलं पाहिजे. Hutatma News प्रतिनिधी विक्रमसिंह काळे, सिद्धेश्वर कुरोली प्रतिनिधी.